Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे कृष्णा ही घरी आलेली असते रात्रीची आणि कृष्णाला आता भीती वाटत असते. ती विचार करते, काय करू, दरवाजा ठोकू काय? मग तिला आठवतं की आईने सकाळी घराच्या बाहेर हकलून दिलेलं आहे आणि पुन्हा घरात यायचं नाही असं बजावलं आहे. कृष्णा विचार करते, नाही नग नग ठोकाय, नाहीतर आई पुन्हा कावल. अरे पर आता पोटात भुकानं पिंगा घातलाय, असं वाटायलंय काय खावं न काय न ग. जाऊ दे, ठोकतोच दार, दोन रट्टे खातो आणि मग भाकर बी खातो, हां खातोच. आणि मग आता लगेचच कृष्णा ठरवते की दरवाजा ठोकायचा. परत घाबरते, म्हणते नाही न ग, आई लई चिडली, मग देवी आई वाचव ग बाई. आणि मग आता कृष्णा दरवाजा ठोकते, भक्ते ए भक्ते भक्ते. आता भक्ती ही कृष्णाला खिडकीतून हाक मारते, कृष्णे ए कृष्णे इकडे ये. त्याबरोबर कृष्णा खिडकीत जाते. भक्ती कृष्णाला सांगत असते, अगं इथं दरवाजा नको ठोकत बसू, मागच्या दाराला ये, मागच्या दाराला. त्याबरोबर कृष्णा म्हणते आई. त्याबरोबर भक्ती सांगते, आई झोपली, तू जा मागच्या दारानं ये, इथं उगाच येऊ नग, आई उठल, जा जा जा. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा वय वय आलो असं म्हणते आणि आता ती मागच्या दाराला जाते. त्याबरोबर आता इथे भक्ती ही अलगद जाऊन मागचं दार उघडते आणि कृष्णाला आत घेते. त्याबरोबर आता लगेचच इथे कृष्णा ही भक्तीला म्हणत असते की तायडे अगं लय भूक लागल्या, काहीतरी खायला दे की. त्याबरोबर लगेचच ती म्हणत असते, वय वय तुझं ताट म्या वाढून ठेवलेलंच आहे, पटकन खाऊन घे म्हणजे तुला बरं वाटेल. त्याबरोबर लगेचच आता इथं कृष्णा म्हणायला लागते, वय वय वाढ. आता ती तिचा ती ताट वाढलेलं असतं, कृष्णा त्यातला एक घास खाणारच असते. इतक्यात तिथे सावित्री येते आणि सावित्री आता कृष्णाच्या ताटावरला जो घास असतो तो हिसकावून खाली टाकून देते. त्याबरोबर आता कृष्णा आणि भक्ती दोघीही घाबरतात, दोघी उठून उभ्या राहतात. आता भक्ती म्हणत असते, आहे अगं नगं की असं करू, खाऊ दे की पोरीला दोन घास, अगं दिसभर उपाशी आहे ती, खाऊ दे की जरा, बरं वाटेल तेवढंच तिला. त्याबरोबर सावित्री म्हणते, हिला म्या ह्या घरात घ्यायचं नाही असं बजावलं होतं नवं, मग कशापायी घेतली हिला घरात? आणि मग आता ती लगेचच तिला हाकलायला लागत असते. त्याबरोबर आता कृष्णा म्हणत असते, आई नगं की हाकलू आहे. त्याबरोबर भक्तीसुद्धा म्हणत असते, आई अगं नगं की असं करू, अगं दिसभर काय नाही खाल्लेलं तिनं, ऐक की. त्याबरोबर आता लगेचच इकडे सावित्री कृष्णाला घेऊन बाहेर येते, भक्तीसुद्धा त्यांच्या मागोमाग बाहेर येते. आता सावित्री ही लगेचच भक्तीला सांगते, भक्ते आत जा. भक्ती ऐकत नसते. सावित्री म्हणते, भक्ते आत जा नाहीतर तुझी बी वरात काढन ह्या कृष्णाबरोबर. त्याबरोबर मात्र भक्तीचा नाईलाज होतो, भक्ती आत जाते आणि दरवाजा बंद करून घेते. तर आता इथे बहिणाबाई ही लगेचच दुष्यंतच्या आईला म्हणत असते, अहो बाळजाबाई, अहो घ्या की खाऊन, अजून किती वेळ अशा उपाशी बसणार हायसा, बघा की समद जेवण तुमच्या आवडीचं आणलंय. बाळजाबाई म्हणत असते, भूक नाही मला, एकदा सांगितलेलं कळत नाही वे तुम्हासनी. त्याबरोबर आता लगेचच ती म्हणायला लागते, अहो असं काय करायलायसा, तुमच्या काळजीपोटी आणलंय नव्हं. त्यावर बाळजाबाई म्हणतात, नगं म्हणलं. त्यावर ती म्हणते, अहो तुमच्या आवडीचं आहे जेवण समद. त्यावर बाळजाबाई म्हणतात, बहिणाबाई आम्ही इथं पिकनिक करायला नाही आलो. त्यावर लगेचच बहिणाबाई म्हणायला लागतात, अहो मग असं समजा पिकनिकला आलाय असं. तसं लगेचच आता इथं मात्र बाळजाबाई चिडते आणि म्हणायला लागते, बहिणाबाई तोंड आवरून बोला, भूक नाही म्हणलं नवं तर आमासनी भूक नाही. त्याबरोबर दुष्यंत लगेचच येतो आणि आईजवळ बसतो. आईला म्हणत असतो, आई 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 ऐक ना, थोडी शांत हो प्लीज, माझ्यासाठी शांत हो आणि चिडू नकोस. हे बघ नॉर्मल हो, मला कळतंय तुझा राग, मला कळतोय तुझा त्रास, पण हे बघ आता चिडून काय होणार आहे आणि कशासाठी चिडतीयस तू एवढी, काय गरज आहे, शांत हो ना थोडा वेळ, प्लीज प्लीज शांत हो. त्याबरोबर बाळजाबाई म्हणते, कशी शांत होऊ म्या. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, तू माझ्याबरोबर मुंबईला का येत नाहीयेस, तिथे तू छान आरामात राहू शकशील. त्यावर बाळजाबाई म्हणत असतात, म्या जर इकडनं निघून तिकडे गेलो ना तर ह्या गावाचं समद वाटोळ होईल, ती शोभाबाई हे समद गाव नासून टाकल. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो, अगं मरू देत ना, तुला काय करायचं आहे या गावातल्या लोकांचं, जाऊ दे, ह्यांचं काय व्हायचंय ते होऊ देत. बघतीयस ना आज तुला अटक झाली आहे, एक तरी कोणी इथे आलंय का तुला भेटायला तरी साधं नाही ना, सगळे आपापल्या घरी जेवून झोपले असतील आणि तू इथे उपाशी बसलीयस, काय गरज आहे. आणि आई खाऊन घे ना गं तू, का उपाशी राहतीयस स्वतः, ते पण ह्या असल्या लोकांसाठी. बाळजाबाई म्हणतात, म्ह्या जवळ निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही तर म्ह्या काय बी नाही खाणार आणि काय बी नाही पिणार, म्या ठरवलंय, म्या माझ्या तत्वांशी पक्की आहे. त्याबरोबर आता दुष्यंत म्हणत असतो, आई अगं असं का वागतीयस तू, तुला का कळत नाहीये? ठीक आहे, तू माझं ऐकायचं नाही असं ठरवलंयस ना, तू काहीच खाणार नाहीयेस नक्की? त्यावर बाळजाबाई म्हणतात, व्हय म्या ठरवलंय म्हणजे ठरवलंय. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, नको खाऊस तू, काहीच नको खाऊस, मी सुद्धा काहीच खात नाही. त्याबरोबर आता लगेचच बाळजाबाई म्हणायला लागतात, अरे दुष्यंत तुला भूक सहन नाही होत बाळा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, नाही आई, मी सुद्धा ठरवलंय मी नाही खाणार. त्याबरोबर बाळजाबाई दुष्यंतला स्वतःच्या हाताने घास भरवायला घास हातात घेतात. दुष्यंत म्हणतो, आई नाही सांगितलं मी तुला तर नाही खाणार, तू हट्टी आहेस तर मी सुद्धा तुझाच मुलगा आहे, तुझ्यापेक्षा हट्टी आहे, बघ नाही खाणार मी जोपर्यंत तू काही खात नाही. आता मात्र बाळजाबाई दुष्यंतला समजावत असतात की हे बघ दुष्यंत बाळा, असा हट्ट करणं चांगली गोष्ट नाही, असा हट्ट धरू नकोस, ऐकून घे. पण दुष्यंत बाळजाबाईंचं काहीच ऐकायला तयार नसतो. तो बाळजाबाईंना म्हणत असतो, पहिलं तू खा मग तुझ्या मागणं म्या खातो. पर आता बाळजाबाई सांगतात की नाही, मी खाल्लं तर मग माझं व्रत मोडल आणि मग ते मोडलं तर लोकांसनी वाटेल म्या नाटक करत होतो, त्यामुळं म्या नाही खाणार. दुष्यंत म्हणतो ठीक आहे आणि तो तिकडनं निघून जातो. आता दुष्यंत निघून जातो त्याबरोबर बाळजाबाईंना राग येतो की हे सगळं काय घडतंय आणि मग त्या रागाने तिथे उभे असलेल्या रॉडला धक्का मारतात. रॉड खाली पडतो. त्याबरोबर पोलीस तिकडे येऊन काय झालं असं विचारतात. त्याबरोबर लगेचच देविकांत जाऊन पहिला तो रॉड उचलतो आणि पोलिसांना सांगतो काही नाही, हात लागून चुकून रॉड पडला, जा तुम्ही जा. पोलीस तिकडनं जातात. त्याबरोबर लगेचच आता बाळजाबाई ह्या विचारायला लागतात देविकांतला, देविकांत समजलं का नाही कोण होतं ते त्या कृष्णाचं वावर जाळणारं? त्याबरोबर लगेचच देविकांत म्हणत असतो नाही काकी साहेब, अजून तरी कोण होतं काय होतं काय मागमूस लागलेला नाही, काही सुगावा नाही. त्याबरोबर बाळजाबाई म्हणत असतात अरे मग दिसभर काय करत होतास, फुटाणे खात बसला होतास वय रे शान्या, हे बघ लवकरात लवकर शोधून काढायचं त्या कृष्णाचं वावर कोणी जाळलं ते. त्याचा त्रास माझ्या लेकराला कशापायी, माझा लेक उपाशी राहिलाय आणि ते आमासनी खपणार नाही, त्यामुळं लवकरात लवकर शोधून काढा त्या पोरीचं वावर कुणी जाळलं होतं. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की इथे दुष्यंतच्या वडिलांनी शोभाबाईंना फोन केलेला असतो आणि त्यांना ते म्हणत असतात की तुमच्याकडं आमचं काम होतं आणि ते असं बाळजाबाई आमच्या धर्मपत्नी ह्यांनी नाटक केलं आहे उपोषणाचं, आंदोलनाचं, काही खायचं प्यायचं नाही असं ठरवलंय त्यांनी, मग आता ह्या नाटकावर पडदा कसा पाडायचा तुम्ही बघा की. त्याबरोबर लगेचच शोभाबाई म्हणायला लागतात तुम्ही काही काळजीच करू नका, काय करायचं आहे ते बघतो आम्ही. आणि मग आता शोभा फोन कट करते. इतक्यात तिकडे एक नोकर येतो आणि आता लगेचच दुष्यंतच्या वडिलांना सांगायला लागतो, साहेब तुम्हासनी भेटाया सावित्रीबाई आल्यात. त्याबरोबर लगेचच ते म्हणतात पाठवून द्या. त्याबरोबर सावित्रीबाई आतमध्ये येते आणि सरकार असं विचारते. त्यावर लगेचच ते म्हणतात संकोच करू नका, निसंकोच होऊन बोला, हवं तर इथं बसा. त्याबरोबर सावित्री म्हणते नाही जी सरकार नाही न गं, असू द्या. आणि मग ती म्हणायला लागते सरकार अव धाकलं सरकार आलं होतं, दुष्यंत सरकार, आणि म्हणत होतं की जी काही शेताची नुकसान भरपाई आहे ती भरून देतो आणि कृष्णाला माफी मागाय सांगत होतं. जर नुकसान भरपाई करून मिळत असेल तर मग माफी मागाय काय हरकत आहे, तर मग माफी मागाय तयार आहे कृष्णा, फक्त नुकसान भरपाई तेवढी किती मिळेल तेवढं जर सांगितलं असतं तर बरं झालं असतं, नाही म्हणजे जर तुम्ही सांगितलं तर म्हणायलोय म्या. त्याबरोबर लगेचच आता इथे दुष्यंतचे वडील चिडतात जरा आणि ते आता सावित्रीबाईला म्हणायला लागतात आम्ही का द्यायची नुकसान भरपाई, आम्ही काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे नुकसान भरपाई आम्ही देणार नाही. त्यावर आई म्हणते अहो पर दुष्यंत सरकार तर. त्याबरोबर लगेचच दुष्यंतचे वडील म्हणतात दुष्यंत काय म्हणाला होता ते नका सांगू, मी सांगतोय ना नुकसान भरपाई मिळणार नाही तर नाहीच मिळणार.
एक काम करा, थ्री सिक्स्टी अँगलनी यूटर्न मारा आणि ताबडतोब निघा. त्याबरोबर आता इकडं ती म्हणत असते, अहो पण सरकार. त्याबरोबर लगेचच पुन्हा इथे ते म्हणतात, सांगितलं नवं निघा. मग सावित्री म्हण मात्र काही एक शब्द तोंडातनं न उच्चारता गुपचूपपणे तिकडनं निघून जाते. तोपर्यंत आपण पाहतो की इथे आता पूजाने कॉल केलेला असतो आणि आता पूजा दुष्यंतबरोबर बोलत असते. दुष्यंतला ती विचारते, तुझी मॉम सुटली का? तर दुष्यंत सांगत असतो, नाही ना अजून, अजून आईला नाही सोडलेलं. त्याबरोबर आता दुष्यंतला विचारते पूजा, पण नेमकं झालंय काय? त्यावर दुष्यंत सांगत असतो की अरे मला ना कळत नाहीये काय करायचं त्या मुलीचं. अरे कोण कुठची ती मुलगी आहे कृष्णा, तिचं शेत जाळलं कोणीतरी आणि तिथे माझ्या आईचं कडं सापडलं, तर त्या मुलीने माझ्या आईवरती माझ्या आईने वावर जाळलं असा आरोप केलाय. त्याबरोबर लगेचच इकडे पूजा म्हणायला लागते, ओ my God, बरं दुष्यंत डार्लिंग, पण तुझी आई काहीही झालं तरी सुटायला हवी. दुष्यंत म्हणत असतो, हो ना यार. तर आता पूजा म्हणत असते, शेवटी आपलं फ्युचर त्यांच्यावरतीच तर डिपेंड आहे, त्या सरपंच व्हायलाच हव्या. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो, पू गौतमी अगं इथे माझी आई सुटणं महत्त्वाचं आहे की आपलं फ्युचर महत्त्वाचं आहे? त्यावर लगेचच पूजा म्हणते, ओ सॉ म्हणजे तसं नाही मला म्हणायचं, सॉरी दुष्यंत सॉरी, ॲक्च्युली मला असं म्हणायचं आहे की शेवटी तुझी आई आहे, ती सुटायला हवीच, मी तुझ्याच बाजूने आहे, ओके चल बाय, मी कामात आहे, फोन ठेवते. एवढं बोलून ती फोन कट करते. आता कामात काय असते, ती ती नेल्स आर्ट करत असते, नखांना शेप देत असते. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की काही लोक बाळजाबाईंच्या विरोधात आणि कृष्णाच्या समर्थनात बोलत असतात, तर काही कृष्णाच्या विरोधात आणि बाळजाबाईंच्या समर्थनात. एक माणूस म्हणत असतो, बाळजाबाई नाटक नाही करायच्या, एवढी दिस त्यांनी साथ दिली हाय आपली, कशापायी नाटक करतील? दुसरा म्हणतो, मग तुला काय म्हणायचंय, आपली कृष्णा खोटं बोलती होय? अरे आज पाहू तर कृष्णा कधीतरी कुणाशी खोटं बोलली आहे काय, तर आज कृष्णा खोटं बोलील. तर समोरचा माणूस म्हणतो, अरे भय कृष्णा नाहीच खोटं बोलत आपली, पण मग बाळजाबाई तरी कशापायी वावर जातील र कृ कृष्णाचं, काय वैर काय आहे त्यांचं कृष्णाजवळ? त्यावर लगेचच दुसरा म्हणायला लागतो, अरे ही मोठी लोकं अशीच असतात, काहीतरी आंत असतं यांच्या आतल्यात आणि उगाच्या उगाच राग गरिबाव काढतात आणि नंतर हात बिवर करून घेतात, असं दाखवतात की ह्यांनी काही केलेलंच नाहीये. त्याबरोबर दुसरा म्हणायला लागतो, अरे हो पण बाळजाबाई त्यातल्या असतील असं वाटत नाही, आपण ओळखतो की चांगलं बाळजाबाईसनी, बाळजाबाई समद्या लोकांसाठी किती चांगलं काय काय करत असतात, मग त्या कृष्णाच्याच बाबतीत एवढ्या कठोर का बरं वागतील? त्याबरोबर दुसरा माणूस म्हणायला लागतो, अरे असेल काही त्यांचं त्यांचं, मरू दे, आपल्याला काय करायचंय. पण हे बाळजाबाईंनी जे काय उपोषणाचं बिपोषणाचं नाटक केलंय का नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. काय तर म्हणे अन्न त्याग केलाय, पाण्याचा त्याग केलाय, कशापायी करायची कशापायी एवढी समधी नाटकं, त्यापेक्षा ही असली दुसरी काहीतरी कामं करायचीच नाही ज्याने आपल्या गळ्यात लफडं पडेल. त्याबरोबर दुसरा माणूस म्हणायला लागतो, व्हय की मला बी पटतंय बघ तुझं, आधी नशिबात आलं आणि असा दोष देत कशापायी बसायचं, उगाचच्या उगाच चुका करायच्या ना. तर दुसरा म्हणायला लागतो, पर मला नाहीच वाटत राहून राहून बाळजाबाईंनी हे समद केलं असेल म्हणून, त्या नाही करू शकत. तर हे समद बोलणं आता दुष्यंतने ऐकलेलं असतं. आता इथे आई तिकडनं निघून गेल्यावरती आता भक्ती ही कृष्णाला भाकरी आणि पिठलं बनवून देत असते. कृष्णाला खूप घाई झालेली असते. कृष्णा ही कढईला हात लावून बघत असते, पिठलं झालंय का. त्याबरोबर भक्ती तिच्या हातावर मारते आणि तिला म्हणते, कृष्णे काय चाललंय तुझं, व्हायला न व्हायला लागलंय नवं, अगं कच्चं पक्क आहे ते, शिजू तरी दे की नीट, नुसती घाई लागल्या तुला, गरम आहे नवं कढई, हात भाजन की तुझा. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अगं भक्ते तुला नाही माहिती मला किती भूक लागल्या ते, मला असं वाटायला लागलंय की हे कच्चं पक्कं पिठलंच काय, माझ्यासमोर आपल्या स्वातीचा चारा जरी आणून ठेवला ना तर तो बी खाईन म्या, तो बी गोड मानून आवडीनं, इतकी भूक लागली अगं भक्ते मला, कर की लवकर भक्ते. त्याबरोबर भक्ती आता रडा रडायला लागते, तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. आता भक्तीला असं रडताना पाहून कृष्णीला वाईट वाटतं. कृष्णा लगेचच भक्तीच्या हातावर हात ठेवते आणि तिला म्हणायला लागते, काय गं भक्ते, काय झालं, रडतेस का? त्यावर भक्ती म्हणत असते, कृष्णे बघ की ग, लहानपणापासून तू फक्त दुःख आणि दुःखच काढलेस, तुला कधी सुख म्हणून मिळालं नाही ग, कधी तुझ्या आयुष्यात सुखाची वारी येतील, बघ की फक्त दुःखाचं वादळ दुःखाचं वादळ, किती काळ असंच चालायचं आहे, आई बी तुझ्याशी चांगलं नाही वागत. त्याबरोबर आता कृष्णा भक्तीला समजावते, भक्ते अगं असं कशापायी बोलतेस, विचार कर की कोण कुठची पोरम्या, मंदिरात राहायचो, लोकांकडनं मागून मागून खायचो, बानं मला ह्या घरात आणलं म्हणून मला स्वतःची ओळख मिळाली, म्हणून मला तू, आई, पूजा तुम्ही तिघी मिळाल्या माझी स्वतःची माणसं म्हणून, हे घर मिळालं, डोक्यावर छत मिळालं, पोट भराय अन्न मिळालं. विचार कर की बा गेल्यानंतर जर आईनं मला घराबाहेर काढून दिलं असतं तर काय केलं असतं म्या, कुठं गेलो असतो, पर आईने असं नाही केलं, तिने घरात राहू दिलं मला. भक्ती म्हणते, आई तुला एवढं बोलती, तुझा अपमान कर कर करती, तरी तुझ्या मनात तिची जागा, तिचं प्रेम कमी होत नाही ग कृष्णे. त्यावर कृष्णा म्हणत असते, अगं असू दे, अपमान करती बोलती म्हणून काय झालं, आई हाय ती, तिचा हक्कच आहे त्यो, पर फकस्त एकदा एकदा तिनं मला असं जवळ उराजवळ कवटाळून धरावं ना की मला पुन्हा तिच्या मिठीतून सुट्टाच येऊ नये, एवढी एक तेवढी माझी इच्छा राहून गेले बघ कृष्ण. भक्ते भक्ती म्हणत असते, कृष्णे कसं होईल ग समज. त्यावर आता कृष्णी म्हणायला लागते, होईल समज चांगलं, पैल पर पहिली तू भाकर कर आणि माझ्या पोटात घाल, मला भूक लागली आहे भक्ते. तशी भक्ती म्हणते, होय ग कृष्णे, करायला लागले नव, किती घाई करशील तू.
कृष्णी म्हणते, व्हय काय, म्या घाई करायला लागलोय, ठीक आहे मग येऊ दे, आईला येऊन दे, मग समजेल तुला बरोबर म्या का घाई करायला लागलोय ते. त्याबरोबर आता दोघी बहिणी बोलत असतात. इतक्यात त्या ठिकाणी सावित्री आलेली असते आणि सावित्री येऊन आता दरवाजा ठोठावायला लागते. भक्ते, ए भक्ते, भक्ते, दरवाजा उघड की. ए भक्ते, ऐकू येतंय का नाही तुला? भक्ते, म्या हाय म्या, आहे आहे, उघड की दरवाजा. कुठे उध उलटली कार्टी. त्याबरोबर लगेचच आता कृष्णा म्हणायला लागते, मेलो आता आपण भक्ते, मेलो मेलो मेलो. त्याबरोबर भक्ती म्हणते, नाही मेलो, थांब तू. आणि मग ती आता कृष्णीला भाकर बांधून देते आणि म्हणते, मागच्या दारानं जा. आणि मग ती मागच्या दारानं निघून गेल्यावर भक्ती पहिला इष्टूत पाणी वतते आणि मग बाहेर येते. दरवाजा उघडत म्हणते, गो आहे आलो, किती ओरडशील, मागच्या अंगणात होतो म्हणून तुझा आवाज नाही आला मला. त्याबरोबर आई म्हणते, मागच्या अंगणात होतीस, ती कृष्णा आली नाही ना इथं? त्यावर भक्ती म्हणते, नाही गो, नाही आली. त्याबरोबर लगेचच आता आई म्हणते, नक्की ना नाही आली? भक्ती म्हणते, नाही ग, नाही आली ती इथं, खरंच नाही. त्याबरोबर लगेच आता ती म्हणते, बघ आजूबाजूला दिसतंय का तुला ती ती कुठं? त्याबरोबर लगेचच आता सावित्री आजूबाजूला बघते आणि म्हणते, नाही. बरं ठीक आहे, एक काम कर, दरवाजा लावून घे आणि झोपायचं लवकर. त्याबरोबर भक्ती वय वय आलोच म्या, तू हो पुढं असं म्हणते. आता मात्र इथं कृष्णा विचार करते, नाही नाही नाही, नग नग नग, आता इथं थांबण्यात पॉईंट नाही, आता मला इथनं जायच हवं, भाकर कुठं बसून खाऊ आता, एक काम करतो, शेतात जाऊन भाकर खातो आणि तिथंच राहतो. चल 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 कृष्णे, लवकर बिगी बिगी पाय उचल. आणि मग आता लगेचच कृष्णा ही शेताकडे जायला निघते. ती विचार करते की जर मी इथं थांबले तर उगाच माझ्यामुळे भक्तीला सुद्धा आईचे चार शब्द ऐकून घ्यावे लागतील किंवा आईचा ओरडा खावा लागेल. तर आता इथे दुष्यंत हा सुद्धा कृष्णाच्या शेतात आलेला असतो, जेणेकरून त्याला काहीतरी थोडंफार तरी खुणा सापडेल, ज्याच्यावरून त्याला कळेल की हे शेत कोणी जाळलं, कोणी इथे येऊन सगळी नासाडी केली आणि माझ्या आईला फसवलं. मग आपण इथं पाहतो की कृष्णा शेतावर आलेली असते आणि आता ती भाकरीचा एक घास मोडणार इतक्यात शेतात आलेला दुष्यंत हा पाण्याची बादली पाडतो. आता कृष्णाला बादली पडण्याचा आवाज येतो. ए कोण आहे तिकडं, कोण आहे असं विचारत कृष्णा उठते, चप्पल घालते आणि कोण आहे ते बघायला जाते. आता दुष्यंत पण कोण ओरडत हे बघण्यासाठी तिकडनं बाजूला येतो. आता कोण ओरडते हे दुष्यंत शोधत असतो आणि कुणी बादली पाडली हे कृष्णा शोधत असते. एकमेकाला शोधता शोधता दोघं बी एकमेकाला येऊन धडकतात. त्याबरोबर दोघं घाबरतात आणि जोरात ओरडतात, ए. कृष्णा काठी उचलते, दुष्यंत मोबाईल उचलतो. त्याबरोबर आता दोघं एकमेकाला बघतात आणि गप राहतात. नंतर कृष्णा भाकर खायला बसते. दुष्यंत तिथं उभा असतो. कृष्णा म्हणत असते, ओ बुंगाट पाहुणं, या दोन घास भाकर खा. दुष्यंत म्हणतो, ए तुझ्या ताटातली भाकरी काय, तुझ्या ताटातलं पाणीसुद्धा नको आहे मला, समजलं ना? त्याबरोबर कृष्णा म्हणते, राहिलं नका तर नका खाऊ. आणि मग कृष्णा आता आवडीने मस्तपैकी पिठलं आणि भाकरी खायला सुरुवात करते. तर आता इथे आई म्हणजेच दुष्यंतची आई बाळजाबाई ही श्री देविकांतची कॉलर पकडते आणि त्याला सांगते, देविकांत चूक केल्यास नवं मग माफी बी समद्यांसमोर मागायचीच. त्यानंतर देविकांत आता खुर्चीवरती उभा राहतो आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगत असतो, कृष्णाच्या शेतात आग मी लावली होती. त्यानंतर आता इथे कृष्णाकडे पुन्हा एकदा दुष्यंत आलेला असतो आणि तो कृष्णाला म्हणत असतो, माझ्या आईची माफी माग. कृष्णा म्हणत असते, म्या नाही मागायचो माफी. दुष्यंत म्हणत असतो, किती ॲरोगेंट आहेस ग तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा माझ्या आईच्या सावलीला सुद्धा उभी राहू नकोस हा, नाहीतर याद राख मी काय करेन ते. कृष्णा आता दुष्यंतला काहीच उत्तर देत नाही आणि दुष्यंत रागारागात तिकडनं निघून जातो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.